Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ब्लाऊजसाठी खूप छान असं लटकन आपण बनवणार आहोत. तर एक नेटचा ब्लाऊज आहे, तर नेटच्या ब्लाऊजपासून आपण खूप छान असं लटकन तयार करणार आहे. मी इथं तुम्हाला दाखवू शकते, हे पहा, या पद्धतीचं लटकन आहे. तुम्ही बघू शकता इथं दोन आपण कापड वापरणार आहोत. एक पहिलं आहे ते नेटचं कापड आहे आणि दुसरं आहे ते त्या नेटलाच आपण अटॅच त्याच्याच मॅचिंगचं कापड घेतले आहे कॉटनचं, जेणेकरून हे असं एक पाकळी आपण फुलाची पाकळी जशी म्हणतो तशी फुलाची पाकळी तयार होतीये. असं सुंदर असं लटकन आज आपण इथं कसं बनवायचं ते मी शिकवणार आहे. याचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग ब्युटिफुल आपण लटकन आज कसं बनवायचं ते शिकणार आहोत आपण. तर त्यासाठी आपण इथं कापड घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं नेटच्या ब्लाऊजचं कापड आहे आणि त्यालाच डार्क कलर आपण त्याच्यात मॅचिंगसाठी घेतले आहे कॉटनचा. तर त्याची लेंथ जी आहे, जी कपड्याची लेंथ आहे वरची, ती आहे 4 इंचाची. ह्याची लांबी आणि रुंदी दोन्ही 4-4 इंचाचं आहे. आणि जे नेटचं कापड आहे तर त्याची लेंथ आहे 5 इंचाची, त्याची लांबी आणि रुंदी बरोबर 5 इंचाची आहे. त्याचबरोबर आपण इथं नॉट घेतलेला आहे ब्लाऊजसाठी, जो ब्लाऊजला पाठीमागं बांधण्यासाठी आपण जो वापरतो तो घेतलेला आहे. तर चला तर मग वेळ न घेता आपण हे कसं बनवायचं ते शिकूया. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पहिले आपल्याला नेटचं कापड घ्यायचं आहे. नेटच्या कापडाला असा बरोबर मधून फोल्ड मारायचा आहे हा असा, आणि याला साईडनी बरोबर असं शिवून घ्यायचं आहे. हे असं बरोबर एकाला एक जोडून असं बरोबर शिवून घ्यायचं आहे. हे पहा, इथं असं मी बरोबर साईडनी असं टीप मारून घेतली आहे. तर हे आपण साईडला ठेवायचे. त्याचबरोबर हे जो कॉटनचा कपडा आहे त्याला पण असा मधोमध फोल्ड मारायचा आहे आणि हा पण असं साईडनी शिवून घ्यायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने हे पहा, दोन्ही मी साईडने आपल्याला शिवून घेतलेले आहे. आता हा जो कॉटनचा कपडा आहे तो बरोबर एवढ्या एक अर्ध्या इंचाच्या अंतरावर असा बरोबर ठेवून घ्यायचा आहे. सेंटर बरोबर हे करायचे आणि असा ठेवून घ्यायचा आणि परत हिला साईडने आपण ह्या दोन्ही अटॅच करणार आहे. हे पहा, हे असं ठेवू.
हे पहा, हे असं बरोबर मी अटॅच केलेलं आहे या पद्धतीने. आता याच्यानंतर काय करायचं आहे, ह्याचा बरोबर असा मिडल पॉईंट काढायचा आहे आपल्याला, मध्य हे असा, आणि चॉकच्या साह्याने आपल्याला अशी थोडीशी रेष आखून घ्यायची, जेणेकरून आपल्याला हा याचा मिडल पॉईंट दिसेल या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला नॉट घ्यायचा आहे. नॉट बरोबर इथं हा जो मिडल पॉईंट आलेला आहे त्याच्यावर बरोबर असा ठेवायचा आहे या पद्धतीने आणि इथं थोडंसं असं शिवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, मी इथं शिवून घेतले आहे. त्यानंतर हे आहे असं सरळ बरोबर ठेवायचे आणि हा जो भाग आहे तो बरोबर ह्या जो नॉट आहे तिथं बरोबर असा फोल्ड मारायचा आहे एक, त्याचबरोबर हा दुसरा फोल्ड मारायचा आहे या पद्धतीने. हे पहा, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये या पद्धतीने फोल्ड मारायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत एक फोल्ड मारायचा आहे हा असा. हे पहा, हे असं बरोबर जोडून फोल्ड मारायचं आहे आणि इथून आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे. या पद्धतीने एक्स्ट्राचा भाग कापून घ्यायचा आहे. हे पहा, हे असं शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे बाहेर काढायचं आहे नॉट. हे पहा, हे असं नॉट आपल्याला बाहेर काढायचे. हे पहा, या पद्धतीने असं आपलं छानसं लटकन तयार झालेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपलं छानसं असं लटकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान असं नेटच्या कापडापासून आपण हे व्यवस्थित बनवलेलं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.